Success Mission या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पवित्र पोर्टलमार्फत जी शिक्षक भरती आता सुरू होणार आहे, 2022 साली जी परीक्षा टेट परीक्षा झाली होती त्या उमेदवारांसाठी ही शिक्षक भरती असणार आहे. तर ही शिक्षक भरती पवित्र पोर्टलमार्फत होणार आहे हे सर्वांना माहितीच आहे. तर पवित्र पोर्टलवर आपण सर्वांनी नोंदणी केलेलीच असेल. तर आता यासंबंधी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे, ती व्यवस्थापनासाठी आहे, परंतु प्रत्येक उमेदवाराला ती माहीत असणे आवश्यक आहे की याच्यापुढे जी शिक्षक भरती प्रक्रिया होणार आहे ती कशी होणार आहे. तर या सूचनेमध्ये ते सर्व दिलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवरील जाहिरातविषयक सूचना. तर आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांना त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर आरक्षणानुसार विषयनिहाय रिक्त पदे नोंद करून जाहिरात देण्याची सुविधा दिनांक 15/1/2024 पर्यंत देण्यात आली होती. यानंतर जास्तीत जास्त रिक्त पदांचा समावेश जाहिरातीत व्हावा या हेतूने ही मुदत 22/1/2024 पर्यंत वाढवण्यात आली होती. व्यवस्थापनाने पोर्टलवर नोंदणी करून जाहिरातीतील आरक्षणाविषयक माहितीची नोंद करण्याची मुदत आता संपुष्टात आली आहे. म्हणजे पवित्र पोर्टलवर जी भरती होणार आहे, शिक्षकांचं नियुक्त्या होणार आहेत, तर त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी शैक्षणिक संस्था यांनी जाहिरात प्रसिद्ध करायची असते आरक्षणानुसार आणि विषयानुसार. तर त्यासाठी 22/1/2024 पर्यंत संस्थांना मुदत दिलेली होती. तर वरील कालावधीमध्ये पोर्टलवर नोंदणी केलेल्या सर्व व्यवस्थापनांना त्यांच्या जाहिराती पोर्टलवर प्रकाशित करण्याची उर्वरित प्रक्रिया 24/1/2024 पर्यंत पूर्ण करता येईल. म्हणजे आता उद्या 24 तारखेपर्यंत ज्या संस्थांच्या अजूनही काही जाहिराती प्रसिद्ध करायच्या राहिल्या असतील तर त्याची शेवटची मुदत जी आहे ती 24/1/2024 आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील सचिव पवित्र पोर्टलवरील प्रलंबित जाहिराती पूर्ण कराव्यात.
आणि तपासून दिल्यानंतर संबंधित व्यवस्थापनांनी शासन निर्णयानुसार त्यांच्या कार्यक्षेत्रातील वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध देण्याची कार्यवाही करावी. म्हणजे या जाहिराती पवित्र पोर्टलवर तसेच वृत्तपत्रांमध्ये सुद्धा येणार आहे. विहित मुदतीत पोर्टलवर नोंदणी दिल्यानंतर आलेल्या सर्व जाहिराती पात्र उमेदवारांना एकत्रित पाहण्याची सुविधा 29/1/2024 पर्यंत देण्यात येईल. म्हणजे ज्या काही जाहिराती टाकल्या जातील तर त्या जाहिराती पवित्र पोर्टलवर सर्व उमेदवारांना एकत्रित पाहता येतील. तर त्याची दिनांक 29/1/2024 पर्यंत तुम्ही पवित्र पोर्टलवर पाहू शकता. म्हणजे आता उद्या 24 नंतर 25 तारखेला पासून जाहिराती दिसायला सुरुवात होतील असं याच्यावरून दिसतंय. पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीनुसार अर्हतेनुसार पात्र उमेदवारांना तदनंतर यथाशीघ्र प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिले जातील. त्याबाबत सूचना स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येतील. म्हणजे उमेदवारांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं हे आहे की 29 तारखेनंतर 29 तारखेचे शेवटची मुदत आहे जाहिराती पाहण्यासाठी. जाहिराती पाहून झाल्यानंतर यथाशीघ्र लगेच प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिले जातील. म्हणजे तुम्हाला ज्या शहरामध्ये, ज्या शाळेमध्ये तुम्हाला काम करायची इच्छा आहे त्याचा प्राधान्यक्रम तुम्ही भरू शकता आणि त्यानंतर लगेचच जे गुणवत्ता यादीनुसार शिक्षक भरती होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळं जे टेट परीक्षा 2022ला ज्यांनी दिलेली आहे आणि पवित्र पोर्टलवर ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. तर याच्यापुढे तुम्ही नियमितपणे पवित्र पोर्टल पाहत जावे. तसंच Success Missionवर तुम्हाला वेळोवेळी पुढची भरती प्रक्रियेविषयी माहिती दिली जाईल. तर Success Mission या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हा व्हिडिओला आवडला असेल लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.